हाय नमस्कार. चला पाणी पिला आता. ऊस झालाय तोडून, थोडाच तोडलाय, थोडा म्हणजे एक माझ्या चार आणि आपाच्या पाच, चार आणि पाच नऊ, नऊ मोळ्या, आठ नऊ मोळ्या. आता इकडं असं तोडून झालाय. सकाळचं सगळं काम आवरून हे करून आलो. खूप ऊन लागते रानात. आपणला जायचे दवाखान्यात म्हणून म्हणते चला आता, म्हणलं बरं. तर असू द्या, काढला छोटासा इथे एक व्हिडिओ. घरी गेल्यावर काय थोडाफार काढून जोडून छान असा तुम्हाला व्हिडिओ येईल. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता वाजले साडे अकरा. काम सगळं आवरलंय, घरी गेल्यावर फक्त फरशा पुसून झालं तेवढंच. फरशा पुसून जेवण वगैरे करून घेवडे शेंग, बाजरीच्या छान अशा भाकरी, शुभ्राचे आंघोळ, गुरांचं वगैरे सगळं आवरून आलोय. साडे दहा वाजले असेल, या साडे दहा अकरा. तासभर अर्धा तास ऊस तोडाय गेला, अर्धा तास आता व्हायला, मग जायचं घरी. चला लय म्हणजे लय धापा भरल्या. ऊस तोडला येऊन आता निवांत आपाला म्हणलं म्या माझ्या पाच मोळ्या तोडल्या वाहिल्या, आपण आपण आपाच्या सहा झाल्या, ते सहा मोडल्या तोडल्या म्हणजे सहा वाया घेतली. तर बसली आपली मी विहिरीपाशी. लय ऊन लागतंय, सावलीला म्हणलं बसावा. रानातलं काय थोडं थोडं दाखवायला येतं. आता तरी इतकं ऊन लागतंय, घरी जाऊन व्हिडिओ जोडून घरचा थोडाफार काढून दम भरलाय. घरचा थोडाफार व्हिडिओ काढून वर पाण्याच्या टाकी उन्हात जाऊन सोडून यावं लागेल. फरशा पुसायच्यात, घरं झाडायच्यात, भांडी दोन चार जेव जेवायची घासायच्यात, भाकरी दोन तीन भाकरी बनवल्या होत्या, एकच भाकरी शिल्लक आहे. चार केल्या त्या आम्ही तिघांना, तीन खाल्ल्या आम्ही तिघांनी, सकाळी एक आहे. थोडाफार भात शुभ्रासाठी बनवावं लागेल, म्हणजे झालंच. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि बघत राहा आपले छान छान असेच व्हिडिओ, सपोर्ट करा आपल्याला मस्तपैकी. आता झाला अजून दोन तीन दिवसांनी, उद्या परवा दिवशी लग्न झालं की आपण सांडगे उन्हाळकाम वगैरे सुरू करणार आहे. ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची त्यांनी ऑर्डर टाकू शकता. सांडगे, कुरडया, पापड्या, चिप्स, अजून असं बरेच जेवढं उन्हाळकाम आहे तेवढं सगळं. तर बाय. चला आप्पा येते ते कसं वाळलंय हो का, डोळ्या ऊन चमकते इतकं वाळलंय. आणि इकडं गहू आजनाचा आमच्या गहू आहे, म्हणजे सासरे बुवा सासरे कसा गहू आहे बघा हो का, हिरवागार नुसतं असं हिरवं असलं ना आमच्या गावाला आल्याने वाटतं. तिथं मका आहे ना ती आमची आहे. आणि इकडं असा गहू एवढा असं छानपैकी भारी लय हिरवागार आहे, पाणी वगैरे देऊन आता येईलच म्हणजे काढायला. इकडं अशी वाट आहे, आप्पा येते ते तवर म्हणलं चालत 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 म्हणजे तिथनं लय दगडी इथं, मग ती चढ उतार असल्यावर ट्रॅक्टरला धरायला येत नाही, पडण्याची भीती वाटते.
तिकडं घर आहे इथं, तिकडं बंगलं तो का बंगला आहे इथं रानाच्या इथंच घर आहे इथं. आप्पा तो का तिथून आलेत आहे का ते ट्रॅक्टर खाली असा वर येईल, इथनं वळण मग जाऊ आम्ही घरी. काढला एक दहा पंधरा मुळ्या ऊस काढला. खूप ऊन लागतंय. आणि आता वाजले ते बारा, बारा वाजता घरी जाईल. व्हायला लय पटापटा. त्याला शुभ्राने काय केलंय, शुभ्राने काय केलंय. <laughs> अजय इकडं बघ की काय केलंय शुभ्राने. <laughs> काय लावलं होतं? गॉगल. तेनू काला चष्मा. हा तेनू काला चष्मा. <laughs> तिला लय भारी वाटतंय. आप्पा चालल्यात बारामतीला दवाखान्यात आणि तिला चष्मा लावून दिलाय हो का. इकडं आईंचं चाललंय गहू नीट करायचं होय. सरबत येतच हो का असलं काळ कशाच भीत ही, कशाच असतील झाडाचं कुठल्या. चला लय कटाळा आला आणि जाऊन येऊन ट्रॅक्टरवर लय आपडतं. आता त्या ती काय घेतलंय आम्ही, काय घेतलंय आहे ती फरशी पुसायला. असं हाताने पुसायला लागते म्हणून फरशी पुसायला ती एक आणि शंभर रुपयाला घेतले ती. तुम्हाला सांग कितीला, तुम्हाला प्राइस पण सांगते. मॉलमध्ये गेले ना लय वेळा मी चौकशी केली आहे. ती मोठं असतं ना पण सातशे आठशे रुपयाला असतं. आणि ही बघा कितीला घेतले हो का असं आहे. म्हणजे अजून हाय ही, थांबा आता व्हिडिओ पण चालू आहे, काढाय पण येईना. हा हे असं आहे, असं पुसायला आता छान असं मस्तपैकी वस्त्री चकाचक पुसून घेते. रोजची रोज पुसायला वाकून म्हणजे त्या कपड्याने पुसायचं म्हणल्यावर लय टाइम लागतो. असं म्हणल्यावर मग दहाच मिनिटं लागतात. आई म्हणली दहा मिनिटात वसरी पुसून चकाचक. घर वसरी पुसायला टाइम नाही लागत. चला चाललंय आवरायचं. बारा वाजले आणि एक डब्बा घेतलाय तुम्हाला. डब्बा पण एवढी एवढी केस दिली आणि वीस रुपये दिले. हो का स्माइली, स्माइलीचा डब्बा घेतलाय छान असा. म्हणलं डब्बा टपरवेअरचं डब्बा घेतलं होतं मी त्या ह्याला भाजीसाठी, पण ती भाजी म्हणजे फास्ट जर रानात जायचं म्हणलं ना तर लगेच भाजी बनवून तर मग गार होत नाही. मग ह्याच्या डब्यात भरली तरी काय हरकत नाही. एकतर भाजी भरताना थंड करूनच भरली पाहिजे, नाही तर खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात असं म्हणतात सगळेजण, गरम गरम काय पण भरल्या म्हणून मग भरायचं नसतं. तर तुम्हाला म्हणलं होतं आता एवढा छान असा व्हिडिओ जोडते आपला छानपैकी. शुभ्रा काय करते तू? शुभ्राने आख्या वस्त्रीला राडा केलाय, ती वस्त्री पुसून घ्यायची. हम्म हा पुसून त्याने पुसायचं. आईंचं गहू नीट करून होत्यात तर माझा पण व्हिडिओ सोडून होईल. व्हिडिओ सोडून झालं की मग एक बार चहा करणार आहे मस्तपैकी. भांडी म्हणजे घासायला दोन चार काय असतील ती. चार्जिंग मोबाईल लावा लागेल. सगळं काम गुतूनच आले आणि एका जागेवर काही दम नाही निघत. रात्री तर खूप कंटाळा आलता. आलो, दोन भाकरी केल्या जेवायला, अंड्याची पोळी करून दिली ह्यांना आणि तेवढी खाल्ली त्यांनी. आईने आम्ही आम्ही तिघं तर जेवून आलतो, पोळ्या, आमटी, गुळवणी, भात, भजी, कुरडई. त्याच्यामुळे आम्ही काही जेवलो नाही. चिवडा होता बनवलेला, तीच थोडा थोडा खाल्ला, पाणी पिऊन झोपलो. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ आपला सांगा आणि बाय सगळ्यांना.